शेतकरी बांधवांनो, आता सद्यस्थितीत खरीप हंगामाचं जे आहे ते सोयाबीनच्या काढण्या चालू झालेल्या आहेत आणि शेतकरी जे आहे ते आता पूर्व हंगामी ऊसाचं लागवडीचं नियोजन करत आहेत. तर बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी जे आहे ते नर्सरी चालकांच्या माध्यमातून तेरा तीनशे चौऱ्याहत्तर किंवा अशा रोगाला बळी पडणाऱ्या आणि महाराष्ट्र भा राज्यासाठी शिफारस नसलेल्या ऊस जातींची लागवड जी आहे ते काही ठिकाणी झालेली आहे. मग ही अशा जाती आपण प्रमोट करणं चुकीचं आहे, कारण की यामुळं आपल्या ऊस पीक जे आहे ते धोक्यामध्ये येऊ शकतं. तर परळी भागामध्ये हे जे काही बोधेगाव आणि ह्या परिसरामध्ये आहे, तर ज्या शेतकऱ्यांना बेण्याची आवश्यकता आहे महाराष्ट्रामध्ये शिफारस असलेल्या, तर त्या अनुषंगाने आम्ही हा व्हिडिओ जो आहे तो काढतोय. तर या मी हा जो काही प्लॉट आपल्याला मागे दिसतोय तर हा प्लॉट आहे फुले ऊस तेरा शून्य शून्य सातचा. तर बेणे उपलब्धतेच्या अनुषंगाने जे आहे ते आपण संबंधित शेतकरी महोदयांसोबत जे आहे ते आपण चर्चा जे आहे ते करू. काका नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार नमस्कार. व्यंकटराव बापूराव शिंदे, बोधेगाव, तालुका परळी, जिल्हा बीड.
हम्म हम्म
अठ्ठ्याण्णव त्रेपन्न मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव त्रेपन्न सत्तेचाळीस नव्याण्णव नव्याण्णव.
हम्म ओके.
हं.
तर तसंच यांच्या मुलाचा पण नंबर शेतकरी बांधवांना आपण सोबत शेअर करतोय, शहाण्णव शून्य चार चौऱ्याहत्तर पंचावन्न पंचावन्न हा त्यांच्या मुलाचा नंबर आहे. तर या दोनपैकी एका नंबरवर आपण बेण्यासाठी संपर्क साधू शकता. तर हे जे बेणं तुम्ही आणलेलं आहे फुले ऊस तेरा शून्य शून्य सातचं, तर हे बेणं तुम्ही कुठून आणलंय आणि कधी लागवड केली आणि कशा पद्धतीने लागवड केली?
हं. गाडे पिंपळगावचे चंद्रकांत आप्पा थोंटे यांनी पाळेगाव संशोधन केंद्रामधून चाळीस पन्नास मुळ्या आज दोन वर्षी आणल्या होत्या.
हम्म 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 बर, मूलभूत बेण्याच्या.
त्यांनी हां मूलभूत बेणं त्यांनी दोन तीन एकर लागवड केली आणि त्या लागवडीमधून गेल्या वर्षी मी दीड टन बेणं आणून लागवड केलेली आहे.
हम्म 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 ओके. किती एकर क्षेत्रावर झालं आपलं लागवड?
एक एकर,
एक एकर क्षेत्रासाठी दीड टन बेणं लागलं का?
हां दीड टन बेणं,
एक डोळा पद्धत लावली का दोन डोळा?
दोन डोळा.
दोन डोळा पद्धतीने लावली. आता ही लागवड करत असताना कशा पद्धतीने केलं होतं? दोन सरीतलं अंतर आणि तुम्ही पट्टा पद्धत कशा पद्धतीने?
हां, हे पट्टा पद्धत केलेलं आहे.
हम्म
म्हणजे तीन फुटावर सरी ओढली, एक सोडली, दोन लागवड केली.
बर, ओके.
मध्ये आंतरपीक गहू घेतलं होतं, त्याच्यामुळे ऊसाला थोडा फटका बसलाच,
होय होय,
पण जमीन थोडी असल्यामुळं आंतरपिकाकडे जावंच लागतं.
ओके. बरं, आता ह्या ऊसाच्या जातीच्या बाबतीत तुमचे काय निरीक्षण आहे? तर कानीचा प्रादुर्भाव किंवा इतर किडीचा रोगाचा काय तुमचे निरीक्षण?
काणीचा, किडीचा, दसीचा कुठलाच प्रॉब्लेम नाही. आणि ही विशेष म्हणजे एवढं पाणी लागून आणि एवढं पाणी पाटाचं मध्ये घुसून बी तो लोळला नाही, हे विशेष आहे.
हां, होय, बर बर.
डुकराचा त्रास नाही.
डुकराचा नाही त्रास ह्याला.
हम्म.
बर बर बर, ओके.
आणि तुरा येण्याचा संभव खूप कमी.
हम्म ओके.
हम्म.
हां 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 हां. तर शेतकरी
सोळा सतरा महिन्यानंतर येईल म्हणून सांगते, पण शक्यता खूपच कमी.
बर, ओके.
हम्म.
हां हां. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांना तेरा शून्य शून्य सात जातीचं ह्या भागातल्या शेतकऱ्यांना बेणं लावायचं आहे त्यांनी संबंधित शेतकरी महोदयांशी संपर्क साधावा आणि ह्याची जे आहे ते खरेदी आपण करू शकता.